महाराष्ट्रातील सर्व माझ्या लाडक्या बहिणींना, माझ्या सर्व बहिणींना माझा नमस्कार. Technical Surekha 2022मध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. माझी लाडकी बहीण योजनेचा आत्ता सरकारची मंजूर केलेली नवीन वेबसाईट सुरू झालेली आहे. आता या नवीन वेबसाईटमध्ये आपल्याला ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आहे, ऑनलाईन फॉर्म भरताना आपल्याला कुठली कुठली कागदपत्र लागणार आहे, आपल्याला कुठली कुठली पात्रता आहे, आपल्याला काय काय यासाठी गरजेचं आहे, सर्व गोष्टी मी यामध्ये या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे. आणि ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला फॉर्म भरण्याच्या आधी कोणती कोणती कागदपत्र लागणार आहे यावर तर मी व्हिडिओ बनवलेलाच आहे मित्रांनो, मैत्रिणींनो आणि माझ्या लाडक्या बहिणींनो. पण तुम्ही हा ऑनलाईन फॉर्म भरण्याआधी तुमची सर्व कागदपत्र आधी तुमच्या फोन गॅलरीमध्ये, आधी तुमच्या मोबाईल गॅलरीमध्ये तुम्ही आधीच त्याची PDF बनवून ठेवा, म्हणजे तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरताना काही अडचणी येणार नाहीत. मैत्रिणींनो, फॉर्म भरणाऱ्या सर्व माझ्या बहिणींना, फॉर्म भरणाऱ्या सर्व महिलांना माझी विनंती आहे की तुम्ही आधी ऑनलाईन फॉर्म भरण्याच्या आधी तुम्ही सर्व कागदपत्र तुमची तयार ठेवा. सर्व कागदपत्र तुमची तुम्ही तुमच्या मोबाईल गॅलरीमध्ये, तुमच्या फोन गॅलरीमध्ये PDF बनवून ठेवा. तुम्ही सर्व कागदपत्रांचा फोटो घेऊन ठेवा, त्याची PDF बनवून ठेवा आणि म्हणजे तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरताना काही अडचणी येणार नाहीत. ऑनलाईन फॉर्म भरताना तुम्हाला सर्व कागदपत्र हे मोबाईलमध्ये लागणार आहे, तुमच्या त्याची हार्ड कॉपी नाही लागणार, तुमच्या मोबाईलमध्ये लागणार. म्हणून तुम्ही त्याची फॉर्मचे सर्व कागदपत्रांची तुम्ही फोटो घेऊन ठेवा, त्याची PDF बनवून ठेवा आणि मग तुम्ही फॉर्म भरायला बसा. ऑनलाईन फॉर्म भरताना म्हणजे तुम्हाला काही अडचणी येणार नाहीत. आणि जे जे तुमचे आधार कार्डवर नाव आहे, नंबर आहेत, जन्मतारीख आहे, तेच तुम्ही फॉर्म भरताना भरा. तुम्ही फॉर्म भरताना काही चुका करू नका, म्हणजे तुमचा फॉर्म कॅन्सल होणार नाही. मैत्रिणींनो, ऑनलाईन फॉर्म भरत असताना तुमच्या काही चुका होणार नाही आणि सक्सेसफुली तुमचा ऑनलाईन फॉर्म भरले जाईल आणि पुढे सबमिट होईल. आणि तुमचा फॉर्म पूर्ण भरला गेल्यानंतर, सक्सेस झाल्यानंतर तो पुढे तुमचा फॉर्म जर स्वीकारला गेला तर तुम्हाला तुम्ही जो मोबाईल नंबर तुमच्या फॉर्ममध्ये भरलेला आहे त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला SMS येणार. तुम्हाला SMS आला म्हणजे तुम्ही समजायचं की तुमचा फॉर्म सिलेक्ट झालेला आहे, सक्सेसफुली तुमचा फॉर्म भरला गेलेला आहे. तर मैत्रिणींनो, माझ्या सर्व बहिणींनो, माझ्या महाराष्ट्रातल्या सर्व तमाम बहिणींनो, मी तुम्हाला विनंती करते की तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर माझं चॅनल प्लीज सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही आतापर्यंत माझे व्हिडिओ बघत असाल पण चॅनल सबस्क्राईब नसेल करत तर तुम्ही प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा, मला सहकार्य करा. मी सुद्धा तुमच्यासारखीच एक गृहिणी आहे. मी सुद्धा माझं सर्व दिवसभर काम करते आणि रात्री मी रात्रभर जागून मी माझे व्हिडिओज बनवते की जेणेकरून माझंसुद्धा काहीतरी कुटुंबाला, माझ्या कुटुंबाला हेल्प होईल म्हणून. तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा.
आहे वेबसाईट महाराष्ट्र सरकारची, ती आता ओपन झालेली आहे. आणि आता इथे या वेबसाईटमध्ये सगळ्यात आधी इथे जे म्हटलेलं आहे.
माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिला व बालविकास विभाग. आता इथे काय म्हटलेलं आहे, पोर्टलवर प्राप्त अर्जाची एकूण संख्या किती झालेली आहे आतापर्यंत, तर 5,18,066. म्हणजे या वेबसाईटवर आतापर्यंत 5,18,066 फॉर्म्स भरले गेलेले आहेत आणि पोर्टलवर मंजूर अर्जाची एकूण संख्या अजून अद्याप इथे दाखवलेली नाही आहे आणि पोर्टलवर एकूण लाभार्थ्यांची संख्या ही सुद्धा आतापर्यंत इथे ही सबमिट केलेली नाही आहे त्यांनी, म्हणजे नोंद केलेली नाही आहे, त्यामुळे आपल्याला तिथे दिसत नाही आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास महाराष्ट्र शासनाने 28 जून 2024 रोजी मान्यता दिली. या योजनेमार्फत महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना दर महिना रुपये 1500 असा आर्थिक लाभ DBTद्वारे देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यापुढे जे आहे ते सामान्य प्रश्न आहे, ते आपण आता बघूया. पात्रता काय आहे, अपात्रता काय आहे आणि अर्ज प्रक्रिया काय आहे. मित्रांनो, इथे काय म्हटलेलं आहे, महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक. पात्रता काय आहे इथे दिलेले स्पष्टपणे, पुन्हा या वेबसाईटवर सगळं डिटेल्समध्ये इथे दिलेलं आहे मित्रांनो. नंतर राज्यातील विवाहित विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला, किमान वयाची 21 ते पूर्ण व कमाल वयाची 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत. लाभार्थ्यांचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असावे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावे. आता आपण जाऊया पुढे मित्रांनो. आता हे पुढचं जे आहे अपात्रता काय याची, तर ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखपेक्षा अधिक आहे, म्हणजे ह्या सगळ्या ज्या अटी आहेत इथे दिलेल्या आहेत, हे जर तुम्ही या अटीमध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुमचे फॉर्म अपात्र होतील. नंतर आता अर्ज प्रक्रियावर आपण जाऊयात. अर्ज प्रक्रिया, ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज करता येत नसेल त्यांना अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामसेवक, समूह संसाधन व्यक्ती, CRP अशा सेविका, वार्ड अधिकारी, CMM, city mission manager, मनपा बालवाडी सेविका, मदत कक्ष प्रमुख, आपले सरकार सेवा केंद्र यांच्याकडे ऑनलाईन ऑफलाईन अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध असेल. या अर्जासाठी कोणत्याही प्रकारचे शुल्क आकारले जाणार नाही. अर्जदाराचे नाव, जन्मदिनांक, पत्ता याबाबतची माहिती आधार कार्डप्रमाणे अचूक भरण्यात यावी. बँकेचा तपशील व मोबाईल नंबर अचूक असावा. आता इथे डाउनलोड रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स, आता इथे तुम्हाला काय काय कागदपत्र लागणार आहे ते तुम्हाला पूर्ण सगळं डिटेल्स सांगितलेलं आहे. तर इथे हे ओपन म्हटल्यानंतर ते सगळं सांगणार की तुम्हाला इथे डाउनलोड करायचं आहे रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स. तुम्हाला तुमचे जे जे काही डॉक्युमेंट्स तुमचे जर तुम्ही PDF म्हणून जर तुमच्या गॅलरीत ठेवले असेल तर तुम्ही इथून डाउनलोड करू शकतात गॅलरीमधून आणि मग तुम्हाला इथे हे तुमचे डॉक्युमेंट्स इथे डाउनलोड करून इथे तुम्हाला या ऑनलाईन फॉर्ममध्ये ऑनलाईन वेबसाईटवर तुम्हाला डॉक्युमेंट्स तुमचे कसे लावणार तुम्ही, ते इथे तुम्ही डायरेक्टली इथे ओपन म्हटलं की तुम्ही डायरेक्ट तुमच्या गॅलरीमध्ये तुम्ही कनेक्ट होणार आणि गॅलरीतून तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स तिथनं तुम्ही कॉपी करून इकडे लगेच पेस्ट करू शकतात. मुखपृष्ठ, योजनेची माहिती, आवश्यक कागदपत्रे, अर्जदार लॉग इन. आता इथे लॉग इन म्हणूया आपण, अर्जदार लॉग इन. अर्जदार लॉग इन म्हटल्यानंतर इथे तुम्हाला सगळ्यात आधी इथे मोबाईल नंबर भरायचा आहे मित्रांनो. मोबाईल नंबर भरल्यानंतर कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चा आपण भरायचा आहे. नंतर कॅप्चा टाकल्यानंतर क्रिएट अकाउंट म्हणायचं आहे. क्रिएट अकाउंटवर आल्यानंतर इथे आपल्याला तो साईनअप म्हणतोय मित्रांनो. साईनअप म्हटल्यानंतर इथे तुम्हाला आधार कार्डनुसार तुमचं आधार कार्डवर जे नाव आहे ते तुम्हाला इथे भरायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे मित्रांनो. नंतर तुम्हाला इथे पासवर्ड भरायचा आहे. पासवर्ड भरल्यानंतर इथे तुम्हाला कन्फर्म पासवर्ड, पुन्हा तोच पासवर्ड तुम्हाला खाली लिहायचा आहे. नंतर तुम्हाला इथे डिस्ट्रिक्ट भरायचं आहे मित्रांनो. तुम्ही तुमचं जे पण डिस्ट्रिक्ट आहे ते तुम्हाला डिस्ट्रिक्ट भरायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे तालुका, नंतर व्हिलेज, नंतर म्युनिसिपल कॉर्पोरेशन, नंतर ॲथोराइज्ड पर्सन कोण आहे ते तुम्हाला इथे भरायचं आहे. नंतर ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन्स म्हणायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा हा पूर्ण ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन म्हटल्यानंतर इथे ॲक्सेप्ट येणार आणि मग नंतर तुम्हाला इथे हा कॅप्चा परत भरायचा आहे मित्रांनो. कॅप्चा तुम्हाला हा भरल्यानंतर आता इथे कॅप्चा भरल्यानंतर इथे तुम्हाला लॉग इन म्हणायचं आहे मित्रांनो. आणि लॉग इन म्हटल्यानंतर तुम्हाला पुढे मग तो नंतर पुढे सांगणार की तुम्हाला डॉक्युमेंट्स काय काय लागणार. इथपर्यंत हे तुम्हाला सगळी माहिती डिटेल्स पूर्ण भरल्यानंतर तुम्हाला नंतर डॉक्युमेंट्स जे तुम्हाला इथे डाउनलोड करायचे आहे त्यासाठी मी तुम्हाला मगाशी दाखवलं मित्रांनो की तुम्हाला डॉक्युमेंट्स जे आहेत ना ते तुमचे गॅलरीमध्ये ऑनलाईन फॉर्म भरण्याआधी तुम्हाला तुमचे सर्व डॉक्युमेंट्स हे तुम्हाला गॅलरीमध्ये म्हणजे मोबाईलच्या गॅलरीमध्ये, फोन गॅलरीमध्ये तुम्हाला आधीच तुमचे डॉक्युमेंट्स सगळे रेडी ठेवायचे आहेत. जर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरत असणार तर. ऑनलाईन फॉर्म भरत असताना जे तुम्हाला लागणार आहे आधार कार्ड, तुमचा फोटो, तुमचं हमीपत्र, परत तुमचं आदिवास प्रमाणपत्र किंवा तुमचा जन्म दाखला, तुमचं रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला नसेल तुमचा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड हवं आहे, ते नसेल तुमचा जन्म दाखला किंवा तुमचा शाळा सोडल्याचा दाखला, हे यापैकी तुम्हाला कोणतंही एक कागदपत्र लागणार आहे मित्रांनो. नंतर तुमचा फोटो लागणार आहे. आणि हे सगळे डॉक्युमेंट्स तुमचे मी यावर भरपूर व्हिडिओज बनवले आहेत मित्रांनो की तुम्हाला माझी लाडकी बहीण योजनेसाठी कुठले कुठले कागदपत्र लागणार आहे ते. नंतर तुम्हाला सर्व कागदपत्र हे रेडी ठेवायचे गॅलरीमध्ये, फोटो घेऊन किंवा तुम्हाला PDF बनवून तुमचे रेडी ठेवायचे आहे. आणि मग नंतर जेव्हा तुम्ही डॉक्युमेंट्सच्या सेक्शनमध्ये जाणार, डॉक्युमेंटच्या सेक्शनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तिथे तुमचे सर्व डॉक्युमेंट्स एक एक करून तुम्हाला इथे डाउनलोड करून इथे या फॉर्मला तुम्ही कनेक्ट करायचे आहे तुमचे सगळे डॉक्युमेंट्स, म्हणजे मग तुमचा फॉर्म हा पूर्ण होणार. आता मी तुम्हाला इथे हवं तर मी तुम्हाला पूर्ण पुन्हा त्या डॉक्युमेंट्सच्या सेक्शनमध्ये घेऊन जाते आणि तिथे तुम्हाला सांगते की डॉक्युमेंट्स हे बघा, इथे जी PDF आलेली मित्रांनो, डॉक्युमेंट्स PDF, तर तुम्ही इथे डॉक्युमेंट्स फॉर्म तुमचा संपूर्ण भरला गेल्यानंतर तुमचा आधार कार्डनुसार नाव, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा तालुका, जिल्हा, तुमचं पिनकोड, हे सगळं सगळं तुमचं भरल्यानंतर तुम्हाला हे जे इथे PDF जे आहे डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड्स जे आहे ते डाउनलोड करायचे तुम्हाला. तर कुठून तुम्ही गॅलरीतून तुम्हाला डाउनलोड करायचे, इथे ओपन म्हणायचं आहे. ओपन म्हटल्यानंतर तुम्हाला डाउनलोड अगेन म्हणूया आपण, ओके. नंतर तुम्हाला इथे डाउनलोड अगेन म्हटल्यानंतर इथे तुम्हाला तो सर्व दाखवतो मित्रांनो की तुमचे डॉक्युमेंट्स जिथे कुठे असे तुम्ही PDF बनवून ठेवलेली तिथून तुम्ही तुमची PDF जी घ्यायची आहे आणि ती तुम्ही इथे सिलेक्ट केली की तुमची ती PDF इथे डाउनलोड होणार. या फॉर्ममध्ये तुमचे सर्व कागदपत्र डाउनलोड होणार मित्रांनो. सर्व जो तुमचा जो अर्ज झाल्यानंतर संपूर्ण तुमचा ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर तुमचे सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही डाउनलोड केल्यानंतर तुमचा फॉर्म कंप्लीट होईल. मग तुमचा फॉर्म हा पूर्ण पुढे जाणार मित्रांनो, ओके. पुढे तो गेल्यानंतर तो नंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या नंबरवर जो मोबाईल नंबर तुम्ही यामध्ये भरलेला आहे फॉर्म भरताना त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला नंतर SMS येणार मित्रांनो. म्हणजे फायनली तुमचा फॉर्म हा सक्सेस झाला म्हणून तुम्ही समजायचं आहे. तुम्हाला जेव्हा SMS येणार तेव्हा तुम्ही समजायचं की तुमचा फॉर्म सक्सेसफुली पुढे गेलेला आहे. इथे पुन्हा मी तुम्हाला जर काही हवं असलं तुम्हाला इथे पुन्हा तुम्ही इथे करू शकतात मित्रांनो. योजनेची इथे पूर्ण माहिती दिलेली आहे, आवश्यक कागदपत्र दिलेले आहेत. अर्जदार लॉग इन इथे म्हटल्यानंतर अर्जदारला आपण लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन केल्यानंतर मी तुम्हाला दाखवलंच कसं सगळं भरायचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला सर्व समजलं असेलच की ऑनलाईन फॉर्म आत्ता जी महाराष्ट्र सरकारने जी वेबसाईट आणलेली आहे www.ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवर आपण ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा हे तुम्ही आता मी तुम्हाला लाईव्ह दाखवले मित्रांनो. तुम्ही याप्रमाणे सर्व तुमचा फॉर्म भरा आणि फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला कुठलाही काही जरी प्रॉब्लेम आला तर तुम्ही कमेंट्स करा मित्रांनो. मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, comment करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा. बेल आयकन प्रेस करून तुम्ही ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी मिळेल. तर मित्रांनो आपण सर्वजण आनंदी राहा आणि सगळ्यांना आनंद द्या. Thank you very much मित्रांनो.